ब्रिलियंट करिअर अकॅडमी दापोली आणि जे सी आय दापोलीच्या वतीने तालुकास्तरीय चित्रकला आणि रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी दापोली तालुक्यातून पाचशे सात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी मराठा विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री सुनील दळवी, संस्थेचे पदाधिकारी आणि जे सी आय दापोलीचे अध्यक्ष श्री ऋत्विक बापट उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलसचिव डॉक्टर प्रमोद सावंत यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या स्पर्धेचे परीक्षण विद्याधर ताम्हणकर सर आणि अभिजित बुरटे सर यांनी केले. या स्पर्धेसाठी फराज रखांगे, अदनान मुकादम, सुनीता पाटील, साहिल क्षीरसागर, गायत्री गुरव, जालिंदर पाटील, दिनेश जाधव, अमरीश हेदुकर, समीर मुरुडकर, दीपेश रसाळ, स्वप्नील मेहता यांचे विशेष सहकार्य लाभले. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ब्रिलियंट करिअर अकॅडमीचे सर्व शिक्षक वृंद आणि जे सी आय दापोलीच्या सर्व सदस्यांनी खूप मेहनत घेतली.
ब्रिलियंट करिअर अकॅडमी दापोली आणि जे सी आय दापोली यांनी आज या ठिकाणी तालुकास्तरीय चित्रकला आणि रंगभरण स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. विशेषतः लहान मुलांसाठी हे तीन गटामध्ये ही स्पर्धा आहे आणि त्यासाठी तीन वेगवेगळे विषय दिलेले आहेत या मुलांना. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे, कारण का ह्या कलेतून मुलं त्यांची कल्पनाशक्ती जी आहे ती तेही सत्यात किंवा कागदावर उतरवू शकतात. याच्यातून त्यांची क्रिएटिव्हिटी सुद्धा मुलांची दिसून येते. त्यांच्याकडे सृजनशीलता असते, प्रत्येक विद्यार्थ्याकडे काहीतरी क्रिएटिव्ह करण्याची इच्छा असते, ती त्या या कलेच्या माध्यमातून व्यक्त करू शकतात. अशाच प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्यामुळे निश्चितच मुलांची एकाग्रता वाढते. कारण का कलेसाठी एकत्र ब-, म्हणजे जसं आता ह्यांना एक चाळीस मिनिटाचा वेळ दिलेला होता, चाळीस मिनिटं एका ठिकाणी बसून एकाग्रतेने त्यावर काम करणं हे गरजेचं असतं आणि तशी ती मुलं करत असतात, त्यामुळे त्यांची एकाग्रता वाढत असते. त्याचबरोबर समजा ह्या मुलांना आता बक्षिसं दिली जाणार आहे किंवा त्यांना सहभागाबद्दल प्रमाणपत्र दिलं जाणार आहे, त्यामुळे निश्चितच त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि आत्मविश्वास वाढल्यामुळे त्यांना आणखीन प्रेरणा मिळेल की पुढे या प्रकारच्या अशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आणखीन यश मिळवायचं किंवा आणखीन आपली कला दाखवायची. त्यामुळे निश्चितच अशा प्रकारची ही ज-, हा जो उपक्रम आहे तो अत्यंत स्तुत्य असा आहे. समजा ह्या क्षेत्रात त्यांना पुढे जाऊन करिअर पण करता येईल, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला ह्या कलेची आवड जर त्यांनी जोपासली पुढे जाऊन तर निश्चितच आज कला क्षेत्रामध्ये खूप संधी आहेत आणि यामुळे या क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी सुद्धा अनेक संधी उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारची विद्यार्थी हेरून त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी कला शिक्षक, पालक जर थोडंसं काम केलं तर पुढे जाऊन या विद्यार्थ्यांना त्यामध्ये निश्चितच करिअर पण करता येईल. आणि या सर्व दृष्टीने निश्चितच ही स्पर्धा महत्त्वाची मानली जाते. अतिशय भरघोस असा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतो. वेगवेगळ्या भागातून ही मुलं आलेली आहेत तालुक्याच्या आणि सकाळपासून बघितलं तर सात वाजल्यापासून या मुलांची या ठिकाणी गर्दी आहे. अतिशय मस्तपैकी आनंद घेत, मजा घेत या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्या मुलांच्या बरोबरच त्यांच्या पालकांचा सुद्धा उत्साह या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे निश्चितच ब्रिलियंट करिअर अकॅडमी यांनी आणि जे सी आय दापोली यांनी केलेला हा कार्यक्रम किंवा उपक्रम निश्चितच विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी स्तुत्य असा आहे. मी या सर्वांना शुभेच्छा देतो आणि ब्रिलियंट करिअर अकॅडमी आणि जे सी आय दापोलीने अशाच प्रकारचे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कलागुणांना वाव देणारे उपक्रम जर निश्चित यापुढे सादर केले किंवा आयोजित केले तर त्यामध्ये निश्चितच या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कलागुण आहेत ते जोपासले जातील, त्यांना संधी मिळेल आणि या प्रकारचे उपक्रम ही दोन्ही संस्था आयोजित करतील अशी मी आशा करतो. त्यांना यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी जे C doctor Suyog Bhagwat, जे सी आय दापोलीचा माजी माजी अध्यक्ष. आज ब्रिलियंट करिअर अकॅडमी आणि जे सी आय दापोली या दोन्ही संस्थांनी संयुक्त विद्यमानाने ही जी कलरिंग आणि ड्रॉइंग कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केले, त्याला खूपच उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. विश विशेष करून ही जी कॉम्पिटिशन आहे ती लहान मुलांसाठी आहे. एक दिलेला सफेद कागद आणि त्याच्यावरती कशा प्रकारे आपण कलर करून त्याला एक चांगलं असं सौंदर्य देऊ शकतो, ह्याची सुरुवात कुठेतरी मुलांमध्ये व्हावी. दिलेलं जे ब्लॅक अँड व्हाईट ड्रॉइंग आहे त्याच्यामध्ये आपण कशा प्रकारे कलर्स देतो, कलरचे स्ट्रोक्स कसे करतो आणि आपण त्या ब्लॅक अँड व्हाईट कागदाला कलरफुल बनवून त्याचं सौंदर्य कसं वाढवू शकतो, ह्याची सुरुवात करण्यासाठी, ती एक इन्स्टिंक्ट त्या मुलांमध्ये जागृत करण्यासाठी आम्ही ही स्पर्धा आयोजित केली होती आणि निश्चितच या स्पर्धेला खूप चांगला असा प्रतिसाद लाभलेला दिसत आहे. सर्व पालक तसेच सर्व मुलं सकाळी सात वाजल्यापासून इथे खूप चांगल्या संख्येने चारशेहून अधिक एंट्रीज या स्पर्धेला लाभलेल्या आहेत. अशाच स्पर्धा अजून चांगल्या पद्धतीने आम्ही भविष्यामध्ये पण ऑर्गनाईज करू अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अकॅडमी आणि जे सी ए दापोली आयोजित या तालुकास्तरीय रंगभरण स्पर्धेचं आज या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सुंदरसं नियोजन आजच्या सर्व जे स्टाफ मेंबर आहे, मंडलिक सरांची जी टीम आहे, त्या टीमने चांगलंसं नियोजन जेणेकरून मुलांना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आणि चांगल्या पद्धतीने सगळ्यांची पालकांची सुद्धा बैठक व्यवस्था या पद्धतीने आपण या ठिकाणी केलेली आहे. प्रथम ते मी सर्व सर्वांचं या दोन्ही टीमचं आमच्या मराठा विद्याप्रसार मंडळाच्या वतीने मी त्यांचा मी आभार मानतो. मराठा विद्याप्रसार मंडळाचे हे मैदान आहे, या मैदानामध्ये प्रथमच अशा तालुकास्तरीय स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि मुलांचा जो उत्साह आहे या स्पर्धेसाठी बघितलं तर त्यांची काल दोन दिवस अगोदरपासून सगळ्या पालकांची आणि मुलांची तयारी आहे की बा स्पर्धा कधी आहे कधी आहे. आणि आज संडे असलं तरी मुलं सुद्धा आज सकाळी साडेसहा वाजेपर्यंत मुलं तयार आहेत, हे विशेष आहे. म्हणजे अशा तऱ्हेने स्पर्धा जर तालुक्यात झाला तर मुलांना वेगळ्या पद्धतीने उत्साह हा निर्माण होईल आणि मुलांना एकत्र जर आता चारशे साडेचारशे मुलं जे एकत्र बसले आहेत त्या एकत्र बसल्यामुळे सगळ्यांना प्रत्येकाचं ड्रॉइंग, शेजारचा मुलगा कसा ड्रॉइंग करतो हे सुद्धा आता या ठिकाणी पाहायला मिळेल. प्रत्येकाची जी कला गुण आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि असं सुंदरसं नियोजन जे सी आय दापोली यांनी केलेले आहे आणि ब्रिलियंट अकॅडमी मी त्यांना विनंती करतो असेच दरवर्षी आता थोडेफार यामध्ये ग्रामीण भागातील मुलं कमी आहेत, कारण का हा जो त्यांनी जो नियोजन हा थोडा खूप जवळच्या शाळेला फक्त जे शहरातली शाळा आहेत त्यांना फक्त समजलं, बाकी ग्रामीण भागातील जी मुलं आहेत त्यांना सुद्धा अजून ह्या गोष्टी कल्पना नव्हती. परंतु पुढच्या नेक्स्ट टाइम ते चांगल्या पद्धतीने नियोजन करतील अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा बाळगतो आणि या, या पद्धतीने नियोजन केल्याबद्दल मी मराठा विद्या प्रसार मंडळाचे त्यांचे मी आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद.